प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे शक्तीवाले शाही कोकणातील नामवंत शाही म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश बुवा निकम यांचा सत्कार होतो चंदन साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान कार्यक्रमाची प्रभाव वाढवली त्याबद्दल कोकणातील युट्यूबर यांच्यातर्फे आपलं स्वागत करतो आणि गौरवातील युट्युबर यांच्यातर्फे सर्वांची धन्यवाद रशिको धन्यवाद धन्यवाद भुवा तुमच्यासाठी फक्त वीस मिनिट हॅलो हॅलो शेख हॅलो हॅलो या ठिकाणी पुन्हा एकदा जमिनी माझ्या तमाम माय मागण्याचा शाहीराजी आणि कविता दुसऱ्या फेरीचा शाहीरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आज आयोजकांनीशी मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो कारण मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा करायला हा यांची हवा करायला मला धाच पाहिजे होती तुम्ही धाव वाढवून दिली तुमचे आभार म्हणतो आणि म्हणून बघा नो घरचा पोकळ वासा वारा येतोय ये भसा भसा बुवा लाजात गेलो की नातभर घासात बसा बघत अरे मेनाव बारी करणार बुवा हे अशा जर वाऱ्या केल्यावर ना तुम्हाला पण वारी बोलवायचं नाही शक्य आहे माझा बुवा बघा तुम्ही वाँचा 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 वाँचा? अरे मेल्या नावाप्रमाणे तरी वारी करायची आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रानो तुम्ही पण माझे मित्रच आहात म्हणजे मेलो काय गावाला वाजवता गायला अरे काय इथं कोंबडा आरवा आलो काय मुंबईत तुम्हाला काय खोटंवायचं की गावाला खल्लाना आणि कोपरा शेती बांध पाटावर आरव पडतो अरे मेला मारी करणार अरे तो बुवा तुमच्या नादाच लेता नो गंगारला शा तो बघा ना सुदूर मुदूर झाला बुवा सुदूर मुदूर सारका मरतय आपलं पाणी बी तई अरे त्याला चोंदाव देऊ इशा अरे मेलास मारी करणार बुवा वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत हे ना दीडशे दोनशे रुपये यांना बघायला आले दीडशे दोनशे रुपये खर्च केलेत पण तुम्हाला त्याचं मोल नाही शपथ येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून पाहणार म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षीस आलाय शक्तीवाले शाहीर संतोष पालकर फॅन विकारे गोटणे राजापूर

अहो बिन गुणा चूमून चिमन बुवा मला तुमचं पटणार नाही मग तुमचा माहुन झालेला चेक शिमन बुवा अहो या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही अहो तुमचा माहुन झालेला चेक ओ झिमन बुवा अरे मे ना गलवाड नशाबाद तुमचा माहुन झालेला चेक या लसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही माझ्या रातभर हनुमन दबदब तरी सुमन गोवा अहो तुमचा तो कधी उठणार ना बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मुकडे विषय होणार आहे तीन गाणी गाणार मग मला तीनच काढतो शकतो आज बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे नाही म्हणू म्हणतोय ते समंगरी सांगताय सांगतायत रावणाला अरे रणभूमीवरती युद्ध चालू आहे रावणाचे सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्ण याला वर्षाच्या बारा महिन्यातला सहा महिने संपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू आहे शत्रू अंगावरती चाल करून आलाय हा झोपलाय अरे त्याला जाऊन उठत वा विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वाकून नका बघू तुम्हाला वांगा देतो मग वांगा घ्या तुम्हाला पण बोला तुम्हाला वांगा देतो काला वांगा हेडवाद्याचा काला वांगा कसा असतो लक्षात घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही का माचा कसा तू झालं अरे तू ये जाऊन रावणाला अरे तू ये जाऊन आणि मग हलवून अरे तू उठतो आणि हो वा, तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बोवा पाच तारखेला अभ्यास करून या पेपर सुटायला तुम्हाला सोपन नाही पण बो तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी की चाळीस पण मार्ग तुम्हाला तुम्हाला नाही बोट कारण तुमची सध्या बोवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बोवा संपदा दिली आहे लिहून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय हा की तुम्हाने दिना लावा लावा दिला <Müzik> <maz> आणि कसा खुल वाजवतो बघायचा अरे गोवा एवढ्या शेजारी वाजतो होतो फक्त बाजूला पण तुमच्या तोंडाने तुम्ही रेण्यासारखं काहीच जगत होतो ना गोवा एक शब्द पण तुमचा गोवा समजत नव्हता मित्रांनो मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांग आपले ते बाबू आणि लोकांचा कार्यक्रम अगोबरे श्रीमंत बाऊची बारी तुम्हाला आवडली <स्था> का हो का सांगा आपली आयशीला आणि बापसोला जामीन ठेवून सांग अरे वा म्हणून बघा वा गवांची काटी कशी आली बघा नितीन दादा गोरी नाही शाही रुग्रोबास नवीन शिष्य आहेत मग माध्यमातून बघतो लोष गोषांच्या मला दोषी बघा अरे माझ्या हृदय काय हा अरे माश्वाज़ा मी ज़े तुले अरे माश्वाज़ा तारा मी ज़ुले नको सोडूमी तुज़ाऊ काना माना अरे नको सोडूनी कुत्र्याचा परवा कुत्रा तुम्ही परवा कुत्र्याचा विषय काय ना कसा तुम्ही कुत्री बोला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे कुत्रा मला बोलायचा कुत्रा हुकणारा कुत्रा भो भो म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आण बघा हा

मेहादरी आसे दिम्ने बहा तोई मेहादरी आसे जखो不會 आशे, आऺ हर दूहादे मेहादरी आम सी टला माहर, मेहादरी बहा त्कलण है मादरी आप मसतोय आम सी टला माहर, मेहादरी बहादरी बहा हो नका तुमच्या बाराती बोवा दारू संपली रे आता बारातली दारू कुठं गेली आहे ना बारातली दारू नक्की गेली तरी कुठं याचा पहिला मोठा भाऊ मला प्रश्न पडलाय हा तयारी लिया बो तयारी इथून पुढे बो आपली छोटी झोडातच होणार आहे पण तयारी लिया हा असा भीम पाटलेला रेणा नको बो सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आणि बोवांचं ते जो विषय होता जो माला माला। ना जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित बोवा तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित तुवा प्रयत्न करे बोवानी शेवटचा विषय काय ना बघा परवाच्या बारी पण बोवानी हाच विषय काय आम्ही माऊली परवाच्या बारीक बोरिलीला बोवानी हाच हेच प्रश्न बघितलं काय ना म्हणून बघा आईश्वर म्हणून बघा बुवा गोवा म्हणतात उठा बाजीराव म्हणतात बघा मग काय म्हणतोय अरे कशाला मारतो गाडी अरे तू अरे कशाला अरे मारतो गाडी तू तुझ्या मिशी वर अरे कशाला असं मारतो गाडी तू तुझ्या मिशी वर मग हलवलं नाव तुझं तू हलवलं नाव हलवलं नाव तुझ हलवलं नाव या गाण्याची एक झलक झाली पाहिजे म्हणून मित्रांनो हो। परमेश घेतोय कारण रात्र थोडी निसोग पार हा एक या वाणी गाणं दुसरा मी वेळाने बुवा पाच मिनिटात भारी संबोधन पुढचा वेळ बोवा तुम्हाला देतोय काय खंड व्हायची नाही काय आपटायची नाही दोन आपटा बोवा लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे आज तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेलं आहे आणि म्हणून सांगतो शिमन बुवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांगतो बोवा ईश्वराची आवाजाला बुवा जपा जपाल बुवा तर बुवा आणि म्हणून बक्षीस झालेला आहे महाराजांचा माळा तुषारप्र शिंदे दादाच्या माझ्या मत दोनशे रुपयाचं परिदोषिक आलाय आणि म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारीक या ठिकाणी संपवतो आहे काय बघा bye

कारावरती तुझं असं सुद्धा प्रेम राहू दे गोवा तुमचा आणि माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला परत करा अशी अपेक्षा बाळगतो गोवाला देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि गोवा काय तुमची शाही देवेंद्र झिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बोवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सजोदित टिकून राहू देश प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो बोल